नमस्कार प्रेक्षकांनो, सावल्याची जणू सावली मालिकेमध्ये सावलीवर आणि तारावर खूप मोठं संकट येताना या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, मालिकेमध्ये या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की खूप भयानक असे ट्विस्ट येताना दिसणार आहे. फायनली या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की या अस्मिला स्पेशली ऐश्वर्या दोघांनाही ही तारा इथे लपलेली आहे रूममध्ये, आउट हाऊसमध्ये, याची भनक लागलेली असते आणि ती सगळं सत्य आता घरातल्यांना सांगताना दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, या सगळ्या गोष्टीचा आणि मालिकेचा या ठिकाणी आपण रिव्ह्यू पाहणार आहोत. परंतु त्याआधी तुम्ही जर अजून माझा हा Marathi Malika lover channel subscribe केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहतील. तर प्रेक्षकांनो, मालिके सध्या तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल की खूप भयानक असे ट्विस्ट आलेला आहे. तर सुरुवातीला तुम्हाला माहिती असेल की या सोहम, सावली, बबलूने मिळून आणि जगन्नाथच्या साथीने ह्या ताराला पळून त्यांच्याच इथे आउट हाऊसमध्ये ठेवले असतं, सोहमच्या घराच्या इथे. आणि यानंतर ही भैरवी येऊन गेली होती, पण काही सापडत नाही. परंतु या ठिकाणी तो गुंड ज्याच्या पोराशी या ठिकाणी लग्न ठरवलेलं असतं ते या ठिकाणी स्वतः तुम्हाला पाहायला मिळेल की इकडे घेऊन येतो पोराला आणि खूप इथे तमाशा करताना दिसतोय. आमची पोरगी कुठे, ज्या मुलीशी लग्न या ठिकाणी ठरवलं होतं त्याला तुमच्या पोरांनी म्हणजे त्या सोहमनी पळून आणलं असं आरोप करताना दिसतो. तेव्हा तिलोत्तमा बोलते, तू कुठे उभं राहिला कळतंय का? माझ्या पोराने असं काही केलं नाही. ती तारा आणि आमचा भैरवीचा काही संबंध नाही आणि माझ्या पोराने तिला किडनॅप केलं नाही. तू निघ इथून, थांबू नको. तेव्हा नाही, मी त्या पोराला घेतल्याशिवाय जाणार नाही, नाही तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल, एकेकाला जिवंत सोडणार नाही, मारून टाकलं असं धमकीसुद्धा या ठिकाणी तो माणसं देताना दिसते. तेव्हा तुला कळतं का तू कुठे येतोय? तू तिलोत्तमा मेंदळ्याच्या घरी आहेत आणि आमच्याच घरी येऊन धमकी देतो असं तिलोत्तमा भडकताना दिसतं. आणि यानंतर यांच्यामध्ये खूप वाद होताना दिसतात. तुमच्या सोबतच आमच्या ताराला पळून नेले असं तो बोलताना या ठिकाणी इथे आपल्याला शेवटी दिसतोय चिडून. आणि यानंतर मग पुढे तुम्हाला पाहायला मिळेल की सारंगही भडकतो, इथे येऊन आमच्याच घरात येऊन तमाशा घालता का नाही का, इथं ताराबिरा काय नाही. याचं कोणीच ऐकत नसल्याने हा डायरेक्ट मग बंदूक काढतो, बोलतो आत्ताच्या तारा इथं आणा, नाही ते सगळ्यांना मारून टाकेल, जिवंत सोडणार नाही. सोमला पण त्या ठिकाणी धमकी देताना दिसतोय. आणि त्यानंतर बंदूक जसं काढतो तसं सगळं या ठिकाणी घाबरताना दिसतात. त्यानंतर मग इथे सारंग पुढे येतो आणि त्यांची खूप मोठी झाटापट होत ना दिसते आपल्याला. तो पोराला पण बाकीचे पकडतात आणि सारंग या पोराच्या बापाची इथे बंदुकीतून गोळी झाडते काय, त्यांची झाटापट खूप वेळ इथे होताना दिसत. सावली सकट बाकी सगळं इथे घाबरताना या ठिकाणी प्रचंड आपल्याला दिसत आहेत. आणि यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल की यांची धावपळ होत असताना सावली पण प्रचंड घाबरते आणि चुकून एकदा गोळीसुद्धा या ठिकाणी सुटते. त्यानंतर ते अजूनच घाबरताना या ठिकाणी आपल्याला दिसतात. त्यानंतर सावली घाबरते, मी जर यांच्यासमोर आले तर समजून जाईल की सावली मीच आहे आणि ताराच्या बाबतीत गाणं मीच गाते, हे माझा पर्दाफाश होईल. त्यांना कळत नाही तिला काय करायचं, म्हणून ती आयडिया करते आणि किचनमध्ये जाते आणि मिरची पावडर ती आणते आणि त्याच्या चेहऱ्यावर वगैरे टाकताना दिसते आणि त्या पोराच्या पण चेहऱ्यावर टाकताना दिसते. त्यानंतर त्यांना काहीच दिसेना असं होताना या ठिकाणी आपल्याला दिसते. ते इथं इथं फिरत बसतात, परंतु या ठिकाणी या संधीचा फायदा घेऊन ही अस्मिता मुद्दाम एक फ्लॉवर पॉट घेते आणि या दोघांच्याही डोक्यात मारताना दिसतात आणि ते या ठिकाणी खाली पडताना दिसते. तेव्हा तिलोत्तमा बोलते की पोलिसांना फोन कर. नाही, पोलिसांना फोन केला आहे मी, ते आता येतच असतील असं बोलताना या ठिकाणी ते आपल्याला सोहम दिसतोय आणि तेवढ्यात पोलीसवाले येताना दिसतात. तेव्हा सारंगचा बाप बोलतो की हे काय, हेच ते गुंड आमच्या घरात शिरून आम्हाला खूप धमकी देत होती असं बाप बोलताना दिसतो. त्यानंतर घ्या रे त्यांना इकडं असं बोलून त्या दोघांनाही पोलिस घेऊन जाताना या ठिकाणी आपल्याला दिसतात. त्यानंतर सावलीचं सारंग खूप कौतुक करतो, बोलतो खरंच तू का खूप छान प्रसंग जाऊन दाखवला, thank you so much. आणि यानंतर ही ऐश्वर्या या अस्मिचं कौतुक करतो, बरं झालं तू चांगल्या आयडिया लावली आणि तिच्या डोक्यात या ठिकाणी मारलं, तुला कसं काय एवढं सुचलं, तेव्हा मला त्यावेळी जे सुचलं ते केलं असं बोलताना दिसत. त्यानंतर सगळंजण या ठिकाणी टेबलावर बसताना दिसत. तेव्हा पण या ठिकाणी ही ऐश्वर्या कौतुक करताना या ठिकाणी अस्मिच्या दिसते. आज अस्मीमुळं सगळं काय झालं, तिने जर त्यांच्या डोक्यावर प्रहार केला नसता तर आज काय झालं असतं काय माहिती नाही. तेव्हा सारंगचा बाप पण बोलतो हो तू बोलते बरोबर आहे, पण जर या सावलीने आधी सुरुवात केली नसती, त्यांच्या डोळ्यात मिरची पावडर टाकली नसती तर अस्मीला या सगळ्या गोष्टी करायलाच जमल्या नसत्या असं तो बोलताना दिसतो. तेव्हा ऐश्वर्याचं तोंड वाकडं होताना दिसतो. तेव्हा सावली तुला कसं काय सुचलं असं विचारताना सुद्धा तो या ठिकाणी दिसतोय. काय नाही, मला त्यावेळेस जे वाटलं ते केलं मी असं बोलताना दिसतोय. सारंग तुला काय लागलं नाही ना? तेव्हा मी ठीक आहे, मला काय लागलं नाही, थोडंसं खरचटलं आहे असं बोलताना या ठिकाणी आपल्याला तो दिसतोय. पण खूप मोठं संकट टळलं असं सुद्धा ते विचार करताना या ठिकाणी इथे आपल्याला दिसतात. दुसरीकडे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की ही तारा खूप वेळ झाले कोणच येत नाही म्हणून वाट बघत असते आणि तिला भूकही लागलेली असते. तेवढ्यात ही सावली गपचूप आजूबाजूला कोण नाही बघून जेवणाचं ताट घेऊन तिच्याकडे येताना दिसते, त्याला जेवायला देताना दिसते. तेव्हा काय तुझं चाललंय, तू पण नाही आणि सोहम पण किती उशीर झाला नाही आणि भूकसुद्धा या ठिकाणी लागली होती मला. तेव्हा हो बरोबर आहे, तुझी मम्मा येऊन गेली, तिने खूप तमाशा घेतला का, खूप राडा केला का? हो, पण कोणाला आम्ही काय कळू दिलं नाही आणि त्या पोराचं आणि बापाचं पण जो काही प्रकार घडला ते सांगताना दिसते. बघ आम्ही तुझ्या सेफ्टीसाठीच आहे, काही दिवस फक्त आपला नाईलाज आहे, तू इथे थांब, समजून घे असं बोलताना या ठिकाणी दिसतंय. आणि तो thank you so much, आज तुझ्यामुळे मी वाचले, माझं लग्न झालं नाही तेव्हा ही सावली बोलते की तू काळजी करू नका, मी जर कोणाला एकदा शब्द दिला, सोहमला दिला आहे तर तो मी मरेपर्यंत पाळणार, जसा भैरवी मॅडमला मी शब्द दिला तसा, असं बोलताना दिसतं. तेव्हा थोडंसं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल की ताराला खूपच वाईट वाटताना इथे शेवटी दिसतंय खूप. आणि मग या ठिकाणी दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की सारंग त्या ठिकाणी रूममध्ये असतो, एकटाच असतो. परंतु या ठिकाणी या अस्मीच्या माणसाने चांगलंच याला धमकवलेलं असतं सावलीला की सारंगच्या आसपास जायचं नाही, म्हणून तो या ठिकाणी रूममध्ये असताना ही जातच नाही. पण अस्मी या संधीचा फायदा घेऊन मलम घेऊन तिकडे आपल्या जाताना दिसते. तेव्हा काय झालं, सावली येणार होती ना, काल पण नाही आली, आता पण तू आली तेव्हा ती बिझी कामात, तिला नाही यायला जमलं म्हणून मी आलो. त्याला हाताला मलम वगैरे लावून तिच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करतो, पण सारंग थांबवतो तिला आणि जायला सांगतो. आणि किचनमध्ये ह्यांच्या खूप काही गोष्टी चाललेल्या असतात. त्यानंतर ही अमृता बोलते सुद्धा, तुझं काही या ठिकाणी सारंगसोबत वाद झालेत, भांडणं झालेत का? तो हळूहळू सारंगपासून लांब पळते हे आम्हाला जाणवतंय, असं ती बोलताना दिसते. तेव्हा सारंगी बोलतो, हो, काही दिवस तुझं मागणं मला विचित्र वाटतंय, पण ही सावळी सगळ्या गोष्टी टाळटाळ करताना दिसते. आणि हे जेव्हा बाहेरही जातात, मंदिरात वगैरे जातात, तिथेही या किडनॅपर सॉरी तो धमकवत असणारा फोन या ठिकाणी जो अस्मीचा माणूस आहे तो फोन करताना दिसतो. मी तुला सांगितलं होतं त्यापासून लांब राहायचं, आता मला माहिती आहे, आता असं वाटतं की त्याचा जीव घ्यावासा, असं तो बरंच बोलताना दिसतो. तेव्हा तरी एक तुला संधी देतो, लांब राहा. तेव्हा या सोहमला सॉरी या सारंगला काही ना काही डाऊट येतो आणि वाटतं की ही काहीतरी माझ्यापासून लपवते. तो सारखं सारखं विचारतो की काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का, काही टेन्शन आहे का, तू माझ्यापासून काहीतरी लपवते असं का वाटते? तेव्हा या ठिकाणी दुर्लक्ष करताना दिसते. परंतु दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की इथे अस्मीला खूप संशय आलेला असतो. सारंग क्षेत्र गेल्यानंतर त्याला डाऊट होतो की या ठिकाणी तो ही सावली जेवायला तिथे गेली म्हणते, पण ती आधी जेवली होती, मग ते जेवण कोणासाठी तरी घेऊन गेली होती असे संशय येते. जेव्हा तो जाते ती त्यांच्या रूममध्ये तेव्हा तिला आधी कोणीच दिसत नाही, पण समजून जाते ही तारा येते. आणि त्यानंतर ती ऐश्वर्याला घेऊन येताना दिसते आणि ते पोतं उचलल्यानंतर तिथे त्यांना तारा दिसते आपल्याला. आणि मग या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की ऐश्वर्या आणि ते तिथं येताना दिसतात आणि तू इथं काय करते असं तसं बोलते. तेवढं सोमने बबलूसुद्धा येतात. तेव्हा सगळं प्रकारचे काय ते सांगते, तुला माहिती ना आईच्या विरोधात ते आईलाही बिलकुल पडणार नाही आणि त्यांच्या विरोधात जाऊन तुम्ही हे सगळं केलं. तर सोहम खूप समजवण्याचा प्रयत्न करतो. तारा पण खूप आता पाया पडते, पण आता या सगळ्या गोष्टीबद्दल आईलाच समजलंच पाहिजे असं बोलताना ऐश्वर्या दिसते आणि बाहेरून कडी लावून ही घरी जाताना दिसतात, सगळ्यांना एकत्र करताना दिसते. तेव्हा काय झालं, आम्हाला कशाला तू मी बोलवलं असं बोलताना या ठिकाणी दिसत आहेत. आणि तुम्हाला खूप महत्त्वाची आणि खूप मोठी गोष्ट सांगायची आहे असं बोलताना ती दिसते. आणि दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की सोहम वगैरे सगळं टेन्शनमध्ये येतात. ते लगेच या ठिकाणी सावलीला आपल्याला फोन करताना दिसते. ती गाडीत असते. सारंग तिथे मध्येच सोडतो, मला ऑफिसला जायला उशीर होईल, इथून तू ला कॅब करून देतो, तू जा. तेव्हा ती बोलते नाही, मी रिक्षाने जाईल. आणि उतरल्यानंतर तेवढा सोहमचा पण होता आणि जो काही प्रकार झालेला असतो तो सगळा सांगताना दिसतोय की या ठिकाणी ऐश्वर्या मॅडमला आणि यशमला सगळं कळलं की तारा इथे आहे आणि आता ती घरी सगळ्यांना आईला सांगायला गेले, आम्हाला खूप टेन्शन आले. त्याच्यामुळे सावली पण खूप टेन्शनमध्ये येते. त्यामुळे ती लगेच जाऊन आउट हाऊसहून त्यांना बाहेर काढते आणि गायब होते. आणि जेव्हा ऐश्वर्याने हे येतात तेव्हा इथं कोणीच त्यांना दिसत नाही, की सगळीकडे शोधतात आसपास कोणीच दिसत नाही. आणि सोहम बबलू सगळेच त्या ठिकाणी गायब असतात. सगळेजण शोधत असतात. सोहमला फोनही केला जातो पण सोहम मात्र इथे फोन उचलताना दिसत नाही. त्याच्यामुळे अजूनच टेन्शनमध्ये या ठिकाणी इथे आपल्याला दिसते. त्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल की हे सगळे घरात असताना सोहम येताना दिसतोय, सावली येताना दिसते आणि मागून तारासुद्धा येताना दिसते. आणि त्या दोघांचंही लग्न झालं असतं. सावलीने दोघांचंही लग्न लावून या ठिकाणी दिलं असतं आणि दोघांनाही या ठिकाणी अशा रूपमध्ये पाहून खूप मोठा धक्का बसला असतो. आणि या तिलोत्तमाचा सगळा जो काही राग आहे तो पूर्णपणे सावलीवर निघतो. आधी माझ्या एका मुलाला गिळलं, माझ्यापासून दूर केलं, आता माझ्या दुसऱ्या मुलाला पण तू गिळून बसली असा आरोप तिलोत्तमा तिच्यावर करताना आपल्याला दिसते. त्यामुळे आता पाहू सावलीची जणू सावली मालिकेमध्ये येणाऱ्या पुढील भागामध्ये काय काय नवीन ट्विस्ट येताना आपल्याला दिसतात. आणि अशाच मालिकेचे नवनवीन प्रोमो रिव्ह्यू आणि अपडेट जर तुम्हाला या ठिकाणी पाहिजे असल्यास माझ्या या Marathi Malika lover channel तुम्ही यापुढेही सबस्क्राईब करून ठेवू शकता. असंच प्रेम देत राहा. धन्यवाद.